त्यांना थांबा म्हणलं पंढरपूरला डबल.
त्याला मनीषासाठी काय करू?
मोबाईल
ते मगाशी टोमॅटोचं पाठवलं होतं.
होय सर. इंद्रा आता आपण नवीन पण लावायचा किंवा एका साईडला 1.5 फुटानं.
हा, 1.5 फुट.
1.5 फुटानं.
1.5 फुटांची झिगझॅग.
आणि बेसल जर समजा काय करणार चुकून ट्रॅक्टर जास्त हे लागला, बाहेर जर पडला असला तर ते मिक्स होत लागू होते का?
बाहेर म्हणजे, बाहेर म्हणजे?
टाकताना समजा हे होतं ज्यावेळेस माती काय करायला हे होतं माती.
तेव्हा ना.
बाहेर पडते का?
कारण नाही करता बघा हो,
कट्ट्यावरती नाही काय हे होत?
नाही, मोठ्या ट्रॅक्टरने केली.
हा.
पण ते काय झालंय, काय काय ठिकाणी पाठीमागे
डॅडी, पुढचं नियोजन लाव.
त्याच्यामुळे हे झालं, पण
एका बाजूला गेले का? नाही काय अडचण नाही. कट्ट्यावरती आहे.
आमच्या इकडलं झालं की तिकडं.
तोपर्यंत कोणाची शंका असल्या तर विचारा.
हा, विचारा काय तो.
काही असू द्या.
साहेब, आमचा प्लॉट आता 2 महिने झाला आज बरोबर, 19 तारीख. काल 2 महिने झालं पूर्ण. हाईट भरपूर आहे, नवीन कांड पडले. इंद्रा.
कशा
इंद्रा, इंद्रा. आणि पानं पण अशी लांबडी पडले. मला परवा फोटो पाठवले.
बरोबर. 2 महिने किती झाले?
2 महिने झाले काल.
2 महिने.
19 2 महिने.
आता जाणार आहे ना आपण?
जाणार ना, जायलाच पाहिजे. 3 दिवसांनी मी फोन करले तुम्हाला.
नाही सर, परवा आलता त्यावेळी बरोबर झालं असतं काम, तिथल्या इथे जवळ होतं त्यांचं.
नाही, पण मग सगळ्यांनाच करायचं म्हणून मग मी निम्यातूनच गेलो.
तिथनं 1च किलोमीटर होतो.
हे बघा, ते प्लॉट बघितला की नाही दत्ता शिंदेचा, ते पलीकडे आमचा आहे हो, आपण म्हणजे वडा तेवढा आहे.
वड्यावरला प्लॉट बघितला की नाही, तिथून पुढे 2 किलोमीटर पुढे आलं की आमच्या तिघांचा प्लॉट एका एका 1 किलोमीटर अंतरातच आहे.
मग ते पण लक्षात नाही ना, नवीनच ह्याच्यात म्हणून लगेच दुसऱ्या दिवशी.
त्यांना काय माहित नाही हो.
तुमच्या लक्षात नाही, पण त्यांना आठवण करून द्या तुम्ही.
नाही, आम्हाला पण माहित नाही, ते संध्याकाळी आम्हाला समजलं, संध्याकाळी समजल्यानंतर मग
तुम्ही रिटर्न गेला आणि मग आम्ही बघितलं ते.
म्हणलं हे क्लिअरच करायला पाहिजे, नाही तर मग तसं चुकीच होते कारण.
बळीराजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे 7,000 रुपयात एका एकराचे ISI ठिबक सिंचन, तेही 7 वर्षाच्या गॅरंटीसह. ड्रीप इरिगेशन, ISI व नॉन ISIसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.